नाशिकमधून एक मोठी आणि गंभीर अशी बातमी समोर येते. नाशिकमध्ये झालेल्या अपघाताआधीचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. नाशिकमध्ये पिकअप आणि आयशरचा भीषण अपघात झाला होता. या अपघातात देवदर्शनावरून परत येत असलेल्या 6 जणांचा मृत्यू झाला, तर 10 जण गंभीर जखमी झाले. यातल्या काही जणांची प्रकृती आता गंभीर असल्याचंही कळत आहे. एकंदरीतच हा व्हिडिओ सध्या आपण पाहतोय, अपघाताच्या आधीचा व्हिडिओ आता समोर आलाय. नाशिकमध्ये एक भीषण अपघात झाला आणि त्याने संपूर्ण नाशिक हादरलं होतं. हा त्या आधीचा देवदर्शनाचा त्या आधीचा व्हिडिओ आपण पाहतोय. देवदर्शनावरून परतत असताना 6 जण या अपघातात ठार झाले. या पिकअपमध्ये आपण पाहतोय सगळे तरुणच आहेत आणि पिकअप आणि आयशरचा अपघात झाला, त्यानंतर 6 जण यात ठार झाले, तर 10 पेक्षा अधिक जण जखमी आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.